नमस्कार, मी Shubhangi, Shubha's all in one चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी ब्रेड पकोडा, वडापाव, बटाटा भजी, कांदा भजी बनवलेले आहेत. खूप साधी सोपी पद्धत आहे आणि एकदम स्वादिष्ट बनतात. एकाच बॅटरपासून आणि एकाच भाजीपासून आपण चार चार पदार्थ बनवणार आहोत. तर खूप सोपं आहे, नक्की ट्राय करा आणि नक्की बनवून पहा आणि कसं वाटलं ते देखील नक्की सांगा. तर बाहेर पाऊस पडतोय तर घरात आपण गरम गरम ब्रेड पकोडा म्हणा, वडापाव म्हणा, कांदा भजी, बटाटा भजी, सोबतच त्याच्याबरोबरच हिरवी मिरची ती तळलेली, खूपच छान, खायला खूपच मजा येते. नक्की ट्राय करून बघा. एकदम क्रिस्पी क्रिस्पी आणि एकदम गरम गरम अशी कांदा भजी आणि बटाटा भजी बनवलेली आहेत. तर पाहू शकता प्लेट आपली तयार झालेली आहे. वडापाव आहेत, कांदा भजी आहे, बटाटा भजी आणि ब्रेड पकोडा देखील आहे. तर चला करूया सुरुवात आता बनवायला. तर या ठिकाणी मी ब्रेड घेतलेला आहे. हा ब्राऊन ब्रेड आहे, तुम्ही व्हाईट ब्रेड देखील घेऊ शकता. तसेच मी इथं पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले ते आहेत, सालं देखील काढून घेतलेले आहेत. आता इथं मसाल्यासाठी मी हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि धने आणि जिरे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही आपल्याला, हे थोडं जाडसरच ठेवायचं आहे. थोडं जा जाडसर ठेवल्यामुळं जरा खा खाताना देखील ते दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतं. तर पाहू शकता इथं मी बॅटर बनवण्यासाठी आता मी इथं दोन वाटी बेसन घेतलेलं आहे. या बेसनमध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत सुरुवातीला. तसेच याच्यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहोत आणि अर्धा चमचा मिरची पावडर, ती फक्त कलरसाठी, म्हणजे जास्त तिखट नाही आहे ती लाल मिरची पावडर. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित बॅटर मिक्स तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने झालेला आहे बॅटर तयार. पाहू शकता जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, योग्य प्रमा योग्य असं झालेलं आहे आपलं बॅटर तयार. तर आता सुरुवात करणार आहोत आपण बनवायला. तर मी सुरुवातीला ब्रेड पकोडा बनवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी पहिले आपल्याला भाजी पाहिजे, तर पहिली भाजी तर बनवून घ्यायची. तर भाजी बनवण्यासाठी मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यातच तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये जो आपण मसाला केलेला आहे तो तेलात व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, म्हणजे परतवून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी मसाला एकदम बारीक केलेला नाही, मिक्सर बंद चालू बंद चालू करून अशाप्रमाणे मी हा मसाला तयार करून घेतलेला आहे. कारण धने आणि जिरे असं थोडं जाडसर असलं ना का दाताखाली मसाला खाताना दाताखाली येतोच आणि खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करून बघा.
तर याला व्यवस्थित आपण तेलात परतवून घेणार आहोत. आणि याच्यातच आपल्याला आता एक चमचा हळद टाकणार आहोत आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. आणि याच्यामध्ये जो आता आपण बटाटे शिजवून घेतलेले आहेत ते आपण हाताने कुस्करून टाकणार आहोत. त्याला बारीक चिरून वगैरे नाही, हाताने कुस्करून टाकायचं. थोडक्यात थोडं मॅश करून टाकायचे. आणि आता हे हा मसाला पूर्णपणे व्यवस्थित मिक्स होईल असा हलवून घ्यायचा व्यवस्थित. आणि याच्यातच आपल्याला आता चवीपुरतं मीठ देखील टाकून घ्यायचं आहे. तर ही अशा प्रकारे आपली भाजी तयार होते. खूप साधी सोपी पद्धत आहे, पटकन अशी बनते. फक्त याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सर्व बाजूने, जेणेकरून सर्व मसाला सर्व बटाटा व्यवस्थित मिक्स होईल. तर पाहू शकता आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. म्हणजे जो बटाट्याचा मसाला म्हणा म्हणू शकता तो देखील तयार झालेला आहे. आणि आता मी ते गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून ही भाजी पूर्णपणे थंड करून घ्यायची. थंड झाल्यानंतरच मग आपण बनवायला घेणार आहोत. तर तोपर्यंत आपण तेल देखील ठेवलेलं आहे तापत. भाजी थंड झालेली आहे आपली. सुरुवातीला ब्रेड आहे ते मी मधून कट करून घेतलेलं आहे. आत्ता कट करू शकता किंवा ब्रेडच्या दोन्ही स्लाइस घेऊन त्याच्यामध्ये मसाला पूर्णपणे भरून नंतर कट केलं तरी देखील चालतं. तर मी सुरुवातीलाच कट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यातच आपण जो बटाट्याचा मसाला बनवलेला आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, सर्व बाजूने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आणि दुसरी त्याच्यावरतीच ब्रेडची स्लाइस ठेवून बॅटरमध्ये बुडवून मग व्यवस्थित तेलामध्ये टाकायचं आहे हळूवार. अशा प्रकारे मी चार ते पाच तयार करून घेतलेले आहेत. आणि आता आपण तळायला घेणार आहोत. तेल देखील आपलं गरम झालेलं आहे या ठिकाणी. फक्त तेलात टाकताना हळूवार हाताने टाकायचं आहे, कारण तेल उडायची भीती असते. तेल गरम असते आपलं, त्याच्यामुळं हळूवार हाताने टाकायचं आहे. तर सुरुवातीला मी एकच टाकलेलं आहे, दुसरं देखील टाकणार आहे. परंतु पहिलं टाकल्यानंतर आपल्याला तेलाचा अंदाज येतो की किती गरम आहे किती नाही. मग आपण पुढची बॅच तळायला घेणार आहोत. व्यवस्थित पलटी करून व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे. खूप छान बनतात, एकदम स्वादिष्ट बनतात, एकदम क्रिस्पी असे.
तर पाहू शकता या ठिकाणी दोन्ही देखील आपले व्यवस्थित तळलेले आहेत. सुरुवातीला टाकलेले आहेत त्याचा देखील पाहू शकता तुम्ही कलर वगैरे चेंज झालेला आहे. आणि इथं आपला पहिला ब्रेड पकोडा तयार झालेला आहे. पाहू शकता एकदम क्रंची असा झालेला आहे. तसेच दुसरा देखील आपण आता काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी सर्व काही ब्रेड पकोडे आहेत ते व्यवस्थित तळून घेणार आहे. पाहू शकता मी घेतलेले आहेत सर्व काही ब्रेड पकोडे तळून घेतलेले आहेत. आपले ब्रेड पकोडा तयार झालेले आहेत. आता इथंच मी त्याच भाजीचे छोटे छोटे गोल गोल असे करून घेणार आहे. जसे आपल्याला वडे ज्या आकाराचे पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. तर मी इथं वडापावसाठी हे वडे बनवत आहे. तर हातावरती गोल गोल करून त्याला थोडंसं दुसऱ्या हाताने दाबायचं आहे आणि मग आपण ते व्यवस्थित बेसनमध्ये बुडवून ते व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर एकाच बॅटरपासून आणि एकाच भाजीपासून आपण आपण इथं दोन ते तीन प्रकार केलेले आहेत. तर वडे देखील तयार झालेले आहेत तळून. आता मी ते एक बटाटा घेतलेला आहे मोठ्या आकाराचा, तर ते त्याची साल देखील नाही काढलेली, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याचे स्लाइस केलेले आहेत आणि हे बेसनमध्ये टाकून व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर या बेसनमध्ये आपण ऑलरेडी मीठ, लाल निम लाल तिखट टाकलेलं होतं, त्याच्यामुळं ते चवीला तर लागतातच पकोडे. आणि इथं मी आता एक कांदा देखील घेतलेला आहे, तो कट करून हाताने टाकताना थोडं सुट असं सुट्टा सुट्टा करून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला कांदे कांदा भजी देखील आपली व्यवस्थित बनतात. तुम्हाला जर तिखट हवे असतील तर तुम्ही याच्यामध्ये मिरची किंवा आणि लाल तिखट तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. सर्वच तिखट तिखट त्याच्यासाठी मी याच्यामध्ये जेवढं होतं त्याच्यातच मी बनवलेलं आहे. तर खूप छान लागलं, खूपच टेस्टी बनतं, नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता इथं आपली एकदम क्रंची क्रिस्पी अशी कांदा भजी तयार झालेली आहेत. कलर देखील खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपले ब्रेड पकोडा, vadapav, कांदा भजी आणि बटाटा भजी तयार झालेली आहेत. त्याच्याबरोबरच मी मिरची देखील ची तेलामध्ये ते तळून घेतलेले आहेत. पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी देखील कशी झालेली आहे. vadapav तर एकदम मस्त बनलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली रेसिपी ते देखील नक्की सांगा. आवडलीच असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाहेर पाऊस पडत असेल तर असे गरम गरम vadapav म्हणा, पकोडे म्हणा खायला एक मजाच वेगळी असते. तर नक्की तुम्ही बनवा आणि खा. तर याच्यातील तुम्हाला कोणता पदार्थ आवडला ते देखील नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर thank you for watching.